राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आणि माजी आमदार महादेव जानकर यांच्या हस्ते मुंबई प्रदेशाध्यक्षपदी रमेश सोपान साबळे यांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्तीमुळे मुंबईतील पक्षाची संघटना अधिक बळकट होईल आणि भविष्यात राष्ट्रीय समाज पक्षाचे काम मुंबईच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी साबळे प्रयत्नशील राहतील. त्यांच्या नेतृत्वाखाली पक्ष मुंबईत नव्या उंची गाठेल, असे महादेव जानकर यांनी सांगितले. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित राहून साबळे यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
मुळे आता राष्ट्रीय कार्यकारिणी आणि राज्य कार्यकारिणी सध्या अस्तित्वात नाही. तर एक माजी अध्यक्ष म्हणून मी आपल्याला नम्र करतो की आमचे माजी जिल्हा राज्याचे राष्ट्रीय संघटक सचिव सुकुमार सुशीलने आज आमच्या मुंबईचे प्रदेशाध्यक्ष रासपाचे म्हणून रमेश साबळे साहेबांना केलेलं आहे. त्याबद्दल माझ्या त्यांच्या मार्गावर शुभेच्छा असतील. त्यांनी बूथ लेवलपासून ते पंचायतपासून ते वार्डापासून ते संसदपर्यंत, पार्लमेंटपर्यंत त्यांनी काम संघटन वाढवावं. मुंबईच्या वार्डामध्ये 227 वार्ड प्रमुख महत्त्वाचे आहेत, बूथ लेवल महत्त्वाचे आहे. ते बूथपासून आपण सुरुवात करून खासदारकीच्या 6 जागा, 36 आमदारकीच्या जागा आणि 227 मला वाटते कॉर्पोरेटच्या जागा तयार करण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा. माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आज आमच्या राष्ट्रीय जनरल सेक्रेटरीनं त्यांना डिक्लेअर केलं मुंबईचे प्रदेशाध्यक्ष म्हणून. माझं त्यांना अनुमोदन आहे, सपोर्ट आहे, माझ्या शुभेच्छा आहेत. त्यांनी जेवढं जेवढं चांगलं होऊन रासपाचं काम कसं मुंबईवर जाईल, कानाकोपऱ्यात जाईल आणि एक चांगली इमेज पक्षाची बनेल, एक दिवस देखील या मुंबई महानगरपालिकेवर त्यांची सत्ता यावी रासपाची, ही देखील माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत. आणि त्यांच्या कुठल्याही कामात सुखदुःखा ठिकाणी मी माझं जे सामर्थ्य आहे ते त्यांच्या मागे उभा करण्याचा मी प्रयत्न करीन. ह्याच माझ्या त्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, मी रमेश साबळे. मी आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. आदरणीय राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर साहेब, राष्ट्रीय अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये मला मुंबई राष्ट्रीय समाज पार्टीचा अध्यक्ष म्हणून त्यांच्या उपस्थितीमध्ये घोषित केलं आहे. आणि माझा मागील जो राजकीय प्रवास आहे, त्या प्रवासाचा परफॉर्मन्स बघून आदरणीय जानकर साहेबांनी माझ्यावरती जबाबदारी टाकलेली आहे आणि त्यांच्या जबाबदारीला मी खरा उतरेन आणि पक्षवाढीसाठी आणि जे काही प्रयत्न लागतील ते मी करत राहील. आणि सामाजिक क्षेत्रामध्ये काम केल्यामुळे मला समाजसेवेचं पण नॉलेज आहे आणि लोकांच्या समस्या सोडवण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करीन आणि भविष्यामध्ये पक्ष कसा मोठा होईल याचा मी प्रयत्न करीन.